बघा, एक नळ एक टाकी 8 तासात भरतो, दुसरा नळ तीच टाकी 10 तासात भरतो व तिसरा नळ टाकी 20 तासात भरतो. जर तिन्ही नळ एकावेळी सुरू केल्यास टाकी किती वेळात भरेल सर? लक्ष द्या, सोडवायचं कसं? या तिघा नळांची ही नावं ABC. Okay, ए हा नळ टाकी 8 तासात, बी हा नळ टाकी 10 तासात आणि सी हा नळ टाकी 20 तासात भरतो असं गणित म्हणते. हे एकक तासामध्ये. ओके, करायचं काय? या 8, 10 आणि 20चा लसावी काढायचा. तिन्ही संख्या 2च्या पाड्यात, बेचूक 8, बेपंच 10, बे 10 20. आता 5 10 यांना 5 न भाग जातो, 4ला जात नाही, 4 असेच, 5 1 5, 5 2 10. आता 4 2ला 2 न भाग जातो सर, बे दोन्ही 4, 1ला जात नाही, 1 असेच, बे 1 बे. आता लसावी म्हणजे काय? तर या सामायिक आणि या असामायिक अवयवांचा विभाजकांचा गुणाकार. 2 5 2, 2 गुणिला 5 गुणिला 2 गुणिला 2, 1 1 घ्या, बेपंच 10, 10 दोन्ही 20, 20 दोन्ही 40, 40 हे त्या टाकीचे भाग लेकरांनो. हे काय? त्या टाकीचे एकूण भाग. हे 40 त्या टाकीचे एकूण भाग आहेत. लक्ष द्या. आता इथं त्या टाकीचे एकूण भाग, ओके, इथं मांडा या सारणीमध्ये किती आहेत? 40. आता लक्ष द्या, इथं बघा, आता प्रत्येक नळाची टाकी भरण्याची एका तासाची कार्यक्षमता. ओके, इथं एकूण टाकी भरण्याची कार्यक्षमता. ओके, इथं काय सर? नळांची नावं. ओके, ए हा नळ टाकी 8 तासात भरतो सर. मग तासामध्ये टाकी भरण्याचं काम किती करतो हा ए नळ? टाकीचे एकूण भाग याला भागीला 8 भाग 5 न गेला. ए हा नळ एका तासात टाकीचे 5 भाग भरतो. उत्तर कळालं सर. आता बी हा नळ, ओके, बी हा नळ टाकी 10 तासात भरतो. एका तासात त्याची कार्यक्षमता काढण्यासाठी टाकीचे एकूण भाग भागीला हे 10, भाग 4 न गेला म्हणजे तासाभरात हा बी नळ टाकीचे 4 भाग भरतो. ओके, आता सी हा नळ कार्यक्षमता टाकी भरण्याची 20 तासात टाकी भरतो. तासाभराचं टाकी भरण्याचं कार्य काढण्यासाठी टाकीचे एकूण भाग भागिले हे 20, 2 भाग एका तासामध्ये टाकीचे भरतो हा सी नळ. आपल्याला प्रश्न असा केला, जर तिन्ही नळ एका वेळी सुरू केले तर टाकी किती वेळात भरेल? तिन्ही नळाचं हे तासाभराचं कार्य किती? 5 आणि 4 9 2 11 भाग. हे 11 भाग उत्तर म्हणजे काय? तर तिन्ही नळाचं एका तासाचं टाकी भरण्याचं कार्य, टाकी भरण्याचं कार्य लक्षात यायला तुमच्या 11 भाग आहे. तिन्ही नळ एका तासामध्ये टाकीचे 11 भाग भरतात. मग प्रश्न, तिन्ही नळ एका वेळी सुरू केले तर टाकी किती वेळात भरेल? तर या 40 भागाला 11न भागा. बघा, 11 3 33, उरले 7, अंशामध्ये घ्या, भाग 11न गेला होता. म्हणजे जर तिन्ही नळ एका वेळी सुरू केले तर टाकी 3.7/11 तासात भरेल. उत्तर पर्याय क्रमांक ए मध्ये दर्शवलेलं आहे.